सर दोन मिनिट थांबा.
बवरे ना.
ठीक आहे, दोन मिनिटं थांबायचे गाडा मालक.
या ठिकाणी वेताळबा महाराजाच्या उत्सवाच्या निमित्तानं खेड पंचायत समितीचे युवा सभापती आणि चासवाडा गटाचे कार्यक्षम सदस्य आदरणीय अंकुश भाऊ राक्षे आपण या ठिकाणी उपस्थित झाला. पुन्हा एकदा गुंडाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनापासून स्वागत. आपल्याला विनंती करतो, यात्रेला गाडी मालकांना आणि प्रेक्षकांना आपल्या वाणीतून शुभेच्छा द्यायच्या. सभापती अंकुश भाऊ राक्षे.
आज खऱ्या अर्थानं सालाबाराप्रमाणे गुंडाळवाडीच्या वेताळबा महाराजांच्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं आज मला वाटतं दुसऱ्या दिवसाची बैलगाडा शर्यत या ठिकाणी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं संपन्न होती आणि या निमित्तानं कालपासून अत्यंत उत्साहामध्ये थाटामाटामध्ये ग्रामस्थांनी, यात्रा कमिटीने आणि ग्रामपंचायतच्या सर्व सहकाऱ्यांनी नाविन्यपूर्ण असं नियोजन तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितपणानं बैलगाडाच्या माध्यमातून यात्रेला एक वेगळ्या प्रकारची शोभा येते. त्यामुळे गेल्या बऱ्याच दिवसापासून जेव्हापासून बैलगाडा शर्यती सुरू झाल्यात तेव्हा पुन्हा एकदा गावची यात्रा भरल्यासारखी वाटू लागली आहे आणि माझ्या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या जीवाभावाचा खेळ या निमित्तानं आपल्या सर्वांना बघायला मिळतोय. आज दुसऱ्या दिवशी देखील मोठ्या प्रमाणावरची गर्दी माता भगिनींची देखील या निमित्तानं आहे. उपस्थित सर्वांचं यात्रा कमिटीचं आणि सर्व संयोजक मंडळींच्या वतीने मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. यात्रा कमिटीचं मनापासून कौतुक करतो. विशेष एक आवर्जून उल्लेख केला पाहिजे की अनेकदा बैलगाडा घाटामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे अनेक नामवंत यात्रा होतात, परंतु कुठेतरी एखादी छोटीशी चूक गड्याळ मास्तरकडनं किंवा निशाणवाल्याकडनं झाली तर त्यामध्ये गालबोट लागण्याचं काम होतं. किंबहुना कुठली चांगली यात्रा जरी संपन्न झाली तरी दिवसभर संध्याकाळी पारावरती याच चर्चा असतात, ही बारी एवढी पुढे गेली, ही कमी सांगितली, जास्त सांगितली, परंतु याच्यामध्ये कुठेतरी पारदर्शकता येईल असं बऱ्याच दिवसापासून चर्चा होती. पण आज आमच्या संभाजीनगरच्या मंडळींच्या माध्यमातून गुंडाळवाडीने खेड तालुक्यातील पहिल्यांदा एक पारदर्शक यात्रा, सेन्सरवरची यात्रा कशी असते हिचं जिवंत उदाहरण या माध्यमातून कालपासून आपल्या सर्वांना पाहायला मिळतंय. या निमित्तानं सर्वांनी गुंडावाडीच्या ग्रामस्थांचं अशा प्रकारचं नियोजन केल्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी या नियोजनाचं करूयात. निश्चितपणानं तुमचा आदर्श अनेक नामवंत बैलगाडा घाट त्या निमित्तानं घेतील, यात्रा कमिटी घेतील. या माध्यमातून योग्य व्यक्तीला न्याय मिळेल, योग्य बैलाला त्याचा मान मिळेल, कुठल्याही प्रकारचा अन्याय त्या ठिकाणी होणार नाही. खऱ्या अर्थानं आजपर्यंत गुंडावाडीच्या आणि या बीबी ग्रामस्थांनी मनापासून प्रेम माझ्यावरती केलं. आपण जी जी कामं मला सांगितलीत, मग विकास कामांच्या माध्यमातून असू द्यात, अन्य वेगळी कामं असू द्यात, प्रत्येक कामाला निधी देऊन न्याय देण्याचं काम या ठिकाणी आजपर्यंत केलंय. खऱ्या अर्थानं आचारसंहिता सूर्य म्हणून आपल्याला वेगळे काही आश्वासन देता येणार नाही, पूर्ण आपली जी जी मागणी असेल, मग बैलगाडा घाटाबाबतीतच्या मागणीचा उल्लेख या ठिकाणी बांधकामाचा ग्रामस्थ मंडळींनी केला, त्याच्यामध्ये माझा काही ना काही खारीचा वाटा आगामी कालखंडामध्ये देण्याची भूमिका माझ्यासारख्याची निश्चितपणाने राहील. एवढंच या निमित्ताने आपण सर्वांना सांगून इथून पुढच्या कालखंडामध्ये देखील आपण जे जे काम सांगाल किंवा जेव्हा जेव्हा आवाज द्याल तेव्हा तुमच्या पाठीमागे अंकुश राक्षे भक्कमपणाने उभा असेल, एवढंच आश्वासन तुम्हाला या निमित्ताने देतो. पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांना मनापासून यात्रेच्या या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो.
धन्यवाद सभापती साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. पुन्हा एकदा गुंडाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनापासून स्वागत, हार्दिक.